नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधीकधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन कराव्या लागतात. असे वाटते की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरे तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. पण कधीकधी वाटते की हे कसे शक्य होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीनुसार शक्य आणि अशक्य ठरवता. पण स्वामींना या जगामध्ये अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त स्वामींवर दृढ विश्वास हवा. एकदा एक खचलेला, निराश झालेला व्यक्ती स्वामींजवळ आला. स्वामींनी त्याला कशी हिंमत दिली हे आता ऐकूया. स्वामींसमोर उभा होता एक माणूस, हताश, हात जोडून, डोळ्यांमध्ये पाणी होते. मनामधून पूर्णपणे मोडून गेलेला तो म्हणाला, स्वामी काय करू कळत नाही, प्रश्नाचे उत्तर मिळत नाही. स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. माणूस म्हणतो, सगळेच रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहेत. स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. माणूस म्हणतो, आज असे वास्तव आहे जिथे आशेचा किरण नाही, उद्या काही छान असेल असा आजचा क्षण नाही. कशावर मी विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे का? तुमच्याकडे काय पुरावा? शांतपणे स्वामी म्हणाले, पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो त्याचा खाली न पडण्यावर. मातीमध्ये बी पेरतो, रोज त्याला पाणी देतो, विश्वास असतो तुझा रोप जन्म घेण्यावर. बाळ झोपते खुशीत आईच्या कुशीत, विश्वास असतो त्याचा तिने सांभाळून घेण्यावर. उद्याचे बेत बनवतो, रात्री डोळे मिटतो, विश्वास असतो तेव्हा पुन्हा सकाळी डोळे उघडण्यावर. आज माझ्या दारी आलास आपली सगळी दुःखे घेऊन, विश्वास आहे तुझा मी हाक ऐकण्यावर. असाच विश्वास जागव मनात, परिस्थिती बदलते एका क्षणात. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न खरे होईल. म्हणून सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. तर जिथे आपली मर्यादा संपते, जिथे आपली शक्ती संपते, जिथे आपले विचार संपतात, तिथूनच स्वामींची लीला सुरू होते. जोपर्यंत स्वामी म्हणत नाहीत की सगळे संपले आहे तोपर्यंत काहीही संपत नसते. हा ठाम विश्वास ठेवा. स्वामी हे संपूर्ण विश्वाचे नायक आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे अभयवचन जीवनामध्ये कोणत्याही अडचणींवर विजय मिळवण्यासाठी पुरेसे आहे. मनामध्ये स्वामींबद्दल भक्ती आणि दृढ विश्वास असेल तर जीवनामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही. बऱ्याच वेळेला आपल्या मनासारखे घडत नाही, पण तरीही तुम्ही विश्वास ठेवा, कारण स्वामींची योजना ही सर्वोत्तम असते. कधीकधी स्वामी शांतपणे आपल्यासाठी काहीतरी करत असतात, इतकेच की आपल्याला ते दिसत नसते. अशा वेळेला संयम आणि विश्वास या दोन गोष्टी आपल्याला धैर्य देतात. प्रत्येकाच्या मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण होण्याची एक वेळ ठरलेली असते. आपले कर्म, आचरण, आपली स्वामींवर असलेली श्रद्धा, भक्ती, विश्वास यावरून आपल्या सेवेचे कमी अधिक प्रमाणामध्ये लवकर किंवा उशिरा असे फळ मिळते. त्यामुळे जर जीवनात खचून गेला असाल, हार मानली असेल तर परत उभे राहा. जिद्द मनी बाळगा की स्वामी आपले गुरु आहेत, आपल्याला चिंता करण्याची गरज नाही, आपण परत सुरुवात करू, हा विश्वास मनामध्ये ठेवा.
अशा कठीण प्रसंगी स्वामी आपले सामर्थ्य वाढवत असतात. फक्त स्वामींवरचा विश्वास डगमगू देऊ नका. त्यामुळे कितीही संकटे आली तरी खचू नका. विश्वास ठेवा. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीही होऊ शकतो, कारण अनंत कोटी ब्रह्मांडाची स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहे आणि या शक्तीसाठी सर्व काही शक्य आहे. कधीकधी सगळे संपले, आता काही होऊ शकत नाही असे वाटते, असं आपण समज करून घेतो. आपण आपल्यालाच घाबरवत असतो. परंतु थोडेसे शांत राहिले आणि स्वामींचे वचन भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे आठवले आणि खंबीरपणे परिस्थितीचा सामना केला तर नक्कीच आधार मिळतो आणि पुढचा मार्गही दिसून येतो. म्हणूनच स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून त्यांना शरण जावे आणि स्वामींच्या नामस्मरणामध्ये दंग राहावे. किती दा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. त्यामुळे स्वामींवर घट्ट विश्वास ठेवा, स्वामी सर्व काही ठीक करतील. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.